एक तर हे षष्टीपूर्ती वर्ष आहे, विश्व हिंदू परिषदेचे 60 वर्ष पूर्ण होतात आहे. रामजन्मभूमीचा एवढा मोठा विषय हिंदू समाजाचा पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये पूज्य संतांच्या मार्गदर्शनामध्ये विश्व हिंदू परिषदेने सुद्धा कार्य केलेलं आहे. तर आता यापुढे कोणते विषय आपण करू, तर आपण एक संघटनेच्या विस्ताराचं काम करणार आहोत. आपली संघटना 1 लाख गावांपर्यंत पोहोचावी आणि आपल्याशी जुळलेल्या लोकांची संख्या, ज्याला आपण हितचिंतक म्हणतो, ती 1 करोडपेक्षा जास्त वाढावी, हा आपला प्रयत्न राहील. आणि समाजातला जो एक वंचित, दुःखी, कष्टी वर्ग आहे त्याच्याकरता आपण हजारो सेवा प्रकल्प चालवत होतो. या वर्षभरामध्ये आपल्या सेवा कार्यांना दुप्पट कसं करता येईल, शिक्षण, स्वास्थ्य, रोजगार या सगळ्या क्षेत्रामध्ये, हा आमचा एक कामाचा विषय राहणार आहे. दुसरा, आता निवडणूक येत आहे, तर निवडणुकीमध्ये निर्धारण म्हणजे नीती निर्धारण करणारे लोक लोकसभेत जाणार आहेत. तर विश्व हिंदू परिषदेचं मत आहे की हिंदू हित देशहिताचा विचार करणारेच लोक सत्तेमध्ये केंद्रात किंवा राज्यात बसले पाहिजे. आणि म्हणून समाजाचं प्रबोधन करून सगळ्यांनी हिंदू हित आणि देशहिताचा विचार करून त्याला फेवरेबल असंच मतदान करावं. प्रत्येकाने 100% मतदान करावं. जे नवीन मतदार आहे त्यांनी आपली स्वतःची नोंदणी करून मतदानाचं कर्तव्य बजावावं, ह्याच्याकरता विश्व हिंदू परिषद जागरण करेल. आणि दुसरा विषय म्हणजे CAAचा जो कायदा आता लागू झालेला आहे, ज्याच्या माध्यमातून पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातून जे हिंदू, जैन, बौद्ध, सिख वगैरे सगळे जे असे त्या देशातले अल्पसंख्याक भारतात आले त्यांना नागरिकता मिळू शकते असं केंद्र सरकारने म्हटलंय. तर याचा फायदा या सगळ्या येणाऱ्या लोकांना, हिंदू, जैन, बौद्ध, सिखांना मिळावा, ह्याच्याकरता विश्व हिंदू परिषद पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करेल.
महाराष्ट्रात लव जिहाद, धर्मांतरण खूप जोरान वाढू लागले.
आणि म्हणून महाराष्ट्रातल्या समाजाला सुद्धा जागृत करणं आणि आपल्या आजूबाजूला मतांतरण झालं नाही पाहिजे, ख्रिश्चन मिशनरांच्या कारवाया बंद केल्या पाहिजे, लव जिहादच्या सगळ्या कारवाया बंद केल्या पाहिजे, ह्याच्याकरता समाजाने जागरूक झालं पाहिजे आणि उभं राहिलं पाहिजे. ह्याच्याकरता आम्ही प्रयत्न करू. आणि जे ख्रिश्चन आणि मुसलमान हिंदू धर्मात येण्याकरता तयार आहे त्यांचं स्वागत विश्व हिंदू परिषद करेल.
सर, तुम्ही म्हणले होते की हम दो हमारे एक या मुद्द्यावर.
असं आहे की आत्ता जसं समाचारपत्रामध्ये लिहून आलं आहे, भारताचा फर्टिलिटी रेट जो भारतामध्ये तो 1.92 झालेला आहे. रिप्लेसमेंट रेट ज्याला म्हणतात तो 2.1 असतो. म्हणजे एका कुटुंबामध्ये किमान 2 तरी मुलं असली पाहिजे तर पॉप्युलेशन एक राहते, लोकसंख्या एक राहते. आमचं मत आहे की जर लोकशाही मूल्यांचं रक्षण भारतात व्हायचं असेल तर एक तर उपभोग सीमित केला पाहिजे आणि हिंदू रक्षणाकरता प्रत्येक कुटुंबामध्ये 2 तरी मुलं मुली असली पाहिजे हिंदूच्या कुटुंबामध्ये, हे आवश्यक आहे. म्हणून ह्याच्याबद्दल सुद्धा जागरण आम्ही करू.
शेवटचे सर, ते लोकसभा चुनाव आहेत, पण सगळे आपलाच हिंदू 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 एक दुसऱ्या समोर समोर आहे, मग त्यांचा फायदा तेच घेऊ लागले.
कसं आहे, हिंदू हिताचा विचार म्हणजे कोण रामजन्मभूमीला सपोर्ट करतंय, कोण विरोध करतंय, कोण CAला सपोर्ट करतंय, कोण विरोध करतंय, कोण गोरक्षेला सपोर्ट करतंय, कोण विरोध करतंय, कोण भारताच्या अखंडतेबद्दल विचार करतंय, कोण मतांतरणाला विरोध करतंय की सपोर्ट करतंय, हे विचार समाजाने विचार केला पाहिजे की जे मतांतरणाला थांबवतील, जे CAA करता काम करतील, जे रामजन्मभूमीकरता काम करतील, जे भारताला समर्थ बनवतील, जे भारताची प्रतिष्ठा जगभर वाढवतील, असेच लोक सत्तेत बसले पाहिजे.